कॉलेजचे स्पोर्ट्स सुरू झाले होते. कॉलेजच्या मैदानावर गर्दीचा महापूर उसळत होता. प्रत्येक कॉलेजचे संघ पूर्ण तयारीनिशी मैदानात उतरत होते. अटीतटीचे सामने होत होते. हार-जीतचे फैसले होत होते. विजयी कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या ललकारांनी मैदान दणाणून जात होते. फटाक्यांची आतिषबाजी होत होती. आज लेडीज क्रिकेटचा अंतिम सामना होता दुसऱ्या अव्वल टीमबरोबर. आतापर्यंत झालेले सामने अनघाच्या टीमने जिंकले होते. हा अंतिम सामना होता. त्यामुळे अनघाच्या मनावर दडपण आले होते. ती कॅप्टन होती ना? गेल्या दोन वर्षांत सुचिता निकमच्या नेतृत्वाखाली कॉलेजने क्रिकेटचे अजिंक्यपद मिळवले होते. त्यामुळे आजच्या या सामन्याला एक वेगळेच महत्त्व प्राप्त झाले होते. सगळ्यांचे लक्ष आज मॅच जिंकून हॅटट्रिक होईल का याकडे लक्ष होते. अनघा स्वतःला सारखी बजावत होती, ही मॅच तुला जिंकलीच पाहिजे. घरातून निघताना नेहमीप्रमाणे तिने आई-नानांचा आशीर्वाद घेतला. रवी सारखा तिच्याबरोबर होता. तिला प्रोत्साहन देत होता. अनु, डरो मत, तुम्हारी ही जीत होगी. अगं आम्ही बघ कशी बिनधास्त टक्कर दिली आणि अजिंक्यपद खिशात घातले. दुसऱ्या कॉलेजच्या मैदानावर आजचा सामना होणार होता. ठरल्याप्रमाणे वेळेवर टीममधील सगळ्याजणी आल्या होत्या. करमरकर सर काही सूचना देत होते. टेन्शन घेऊन अजिबात खेळू नका. मॅच आपल्याला जिंकायची आहे. तेव्हा कुठल्याही प्रकारचा आततायीपणा शक्यतो कोणी करू नका. हरलो तरी आपला दुसरा नंबर आहेच. सर, आम्ही सर्वजणी मॅच जिंकण्याची शिकस्त करू. आता फक्त तुमचा आशीर्वाद द्या. अनघा, तुला आणि तुझ्या टीमला माझे आशीर्वाद आहेतच आणि माझ्या शुभेच्छा. अभिजीत हसून म्हणाला. खेळ सुरू झाला. दुसऱ्या टीमने टॉस जिंकून बॅटिंग स्वीकारली. मर्यादित षटकांच्या या सामन्यात जास्तीत जास्त धावा जमवायच्या असा दोन्ही टीमचा निर्धार होता. ओपनिंग बॉलिंगसाठी अनघाने क्लेराच्या हातात बॉल दिला. षटके संपत होती. धावा हळूहळू वाढत होत्या. अनघा बेचैन झाली. लवकरात लवकर एक-दोन विकेट्स घ्यायला पाहिजेत. अमिता बॅनर्जी आणि मेरी डिसूझा शांतपणे बॅटिंग करीत होत्या. अनघाने बॉलिंग चेंज केली. स्मिता प्रधानच्या हातात बॉल दिला. अनघाचे क्षेत्ररक्षण एवढे भारी होते की तिच्या बाजूला बॉल मारायला दोघीही घाबरत होत्या. स्मिताचे दोन बॉल टाकून झाले. अमिताने एक धाव काढली आणि पुढचाच चेंडू आयत्यावेळी वळला. मेरीची बॅट त्याला लागली. चपळाईने अनघाने सूर मारून कॅच घेतला आणि मेरी पॅव्हेलियन परतली. टाळ्यांचा कडकडाट झाला. एक बाद वीस धावा. तोपर्यंत आठ ओव्हर्स संपल्या होत्या. त्यानंतर कल्पनाला सूर गवसला. तिने दोन विकेट्स घेतल्या. अमिता मात्र एका बाजूने धीटपणे लढत होती. तिच्या डोळ्यांसमोर धडाधड तीन विकेट्स पडल्या होत्या. तिची एकाग्रता वाखाणण्याजोगी होती. नवीन आलेल्या प्रभा पवारला रझियाने खातेही न उघडता परत पाठविले. आता सर्वांनाच उत्साह आला होता. चार बाद चाळीस अशी केविलवाणी अवस्था त्या संघाची झाली. त्या संघाची कॅप्टन रेखा शर्मा खेळायला आली आणि बघता बघता धावा वाढायला लागल्या. अमिता आणि रेखाची जोडी छान जमली. त्या दोघींनी डाव सावरला. सर, या दोघींची जोडी लवकरच फुटायला पाहिजे. अनघा स्वतःकडे का नाही बॉलिंग घेत? काहीशा तक्रारीच्या स्वरात अभिजीत करमरकर सरांना म्हणाला. नेमका त्याचवेळी अनघाने स्वतःकडे बॉल घेतला. बघा सर, तुमचे ऐकले अनुने. बॉलिंग स्वतःकडे घेतली. रवी हसून म्हणाला. पहिल्याच ओव्हरमधील चौथ्या बॉलला तिने अमिताची दांडी तीनताड उडवली आणि इकडे रवीनेही खुर्चीवर उडी मारली आनंदाने. सर, काय मस्त उडवली दांडी अनुने. आनंदाने अक्षरशः तो वेडावला. होय रवी. अनघाचा हा बॉल फारच सुंदर होता. अमिताला वाटले बाहेरचा बॉल आहे. ती स्वस्थ उभी राहिली. पण बॉल इनस्विंग झाला. जाता जाता एक स्टंप घेऊन गेला. धावसंख्या पाच बाद पंच्याहत्तर झाली होती. मर्यादित षटकांपैकी निम्मी षटके संपली होती. आज अनघाचे लक तिच्या बाजूला होते की काय कोण जाणे. दुसऱ्याच ओव्हरला तिला महत्त्वाची विकेट मिळाली. रेखा शर्माची कॉट अँड बोल्ड. त्यानंतर प्रतिपक्ष ढासळू लागला. दहावी विकेट खूपच छान पडली. अनघाने अतिशय उत्तम थ्रो केला डायरेक्ट स्टंपवर आणि नीला रन आऊट झाली. चाळीस षटकांचा मर्यादित सामना पण तो एकतीस ओव्हरमध्येच गुंडाळला गेला. पंचावन्न धावांत अनघाने बॉलिंगमध्ये उत्तम कामगिरी केली होती. आता खरी कसोटी लागणार होती. बॅटिंगमध्ये दीप्ती आणि प्रतिभाने खेळ सुरू केला आणि अनघाला पहिलाच धक्का बसला. पहिल्याच बॉलला प्रतिभा पायचीत आऊट झाली. प्रतिपक्षाच्या कॉलेज विद्यार्थ्यांनी कडाडून टाळ्या वाजवल्या. मीना दीप्तीच्या जोडीला गेली. जेमतेम पंधरा धावा झाल्या होत्या तोच दीप्तीने एक उंच फटका मारला. रेखा शर्माने बरेच अंतर पळत जाऊन एक उत्कृष्ट कॅच घेतला. पुन्हा एकदा जल्लोष झाला. अनघा मैदानात उतरली. मनावर भारी टेन्शन होते. तरीही मॅच जिंकायला पाहिजे असे ती घोकत होती. धावा वाढवल्याशिवाय मनावरचे टेन्शन जाणार नाही हे ओळखून तिने सरळ फटकेबाजी करण्याचे ठरवले. रेखा शर्माने अनघाच्या मनावर दडपण येईल अशी क्लोज फिल्डिंग ठेवली. अनघाने पहिला बॉल फक्त टटवला. दुसरा बॉल छानच पडला. पुढे पाय टाकून तिने सुंदर कव्हर ड्राईव्ह मारला. तिसरा चेंडू लेग स्टंपच्या बाहेर पडला आणि अनघाने सुंदर स्वीप मारली. अनघाच्या पाठोपाठच्या दोन फटक्यांनी ग्राउंडवर चैतन्य आले. मीनालाही आता धैर्य आले. तिने आपल्या कॅप्टनच्या पावलावर पाऊल टाकले.
दोघीही धावांचा वेग वाढवू लागल्या. पण हा आनंद क्षणिक ठरला. मीनाने चेंडू पाय पुरेसा न ताणता थोडा आधी मारल्यामुळे डीप स्क्वेअरकडे उंच उडाला आणि ती झेलबाद झाली. अनघाच्या जोडीला क्लेरा आली. क्लेराने आल्या आल्या सुंदर स्क्वेअर ड्राईव्ह मारून आपले खाते उघडले आणि मग दोघींची जोडी अशी जमली की बस्स! अनघाने आपल्या बॅटिंगची शैली दाखवून दिली. सारे प्रेक्षक तिच्या बॅटिंगवर खूश होते. क्लेरा अनघाला उत्तम साथ देत होती. चान्स मिळेल तिथे बॉल ठोकत होती. अनघा तर एकही संधी सोडत नव्हती. रनिंग बिटवीन the विकेट्ससाठी त्या भराभर पळत होत्या. नव्वद धावा केल्या झाल्या हे कोणाला कळलेही नाही. अनघा आणि क्लेराने क्षेत्ररक्षकांना पळवून पळवून दमवले होते. चौऱ्याण्णव धावा झाल्या. आता विजयासाठी फक्त दोनच धावा पाहिजे होत्या. कॉलेजच्या मुली राहिलेल्या दोन धावा कमी होतात आणि आपण फटक्यांची माळ कधी उडवतो हे पाहत होती. अनघाने विजयी चौकार मारला. सारे प्रेक्षक टाळ्यांचा कडकडाट करीत होते. टाळ्यांच्या गजराने आणि फटक्यांच्या आवाजाने मैदान दुमदुमून गेले. अनघाने एक स्टंप उखडून घेतला. ती आणि क्लेरा परत फिरू लागल्या. पण आता त्यांना परतण्यासाठी रस्ता दिसत नव्हता. उत्साही विद्यार्थी त्यांचे अभिनंदन करण्यासाठी मैदानावर धावले होते. प्रेसवाले भराभर फोटो काढीत होते. विद्यार्थ्यांनी त्या दोघींच्या भोवती जबरदस्त कडे केले होते. रवी आणि अभिजीत त्या दोघींना तेथून बाहेर काढण्यासाठी सरसावले. अभिजीत विद्यार्थ्यांना धक्के मारीत, त्यांचे धक्के खात अनघाजवळ पोचला. काखेत बॅट आणि त्याच हातात विजयी स्टंप. तिचा दुसरा हात मोकळाच पडत नव्हता. प्रत्येकजण तिचे अभिनंदन करीत होते. तिचा संपूर्ण चेहरा उन्हाने लालेलाल झाला होता. घामाने डबडबला होता. अभिजीत तिच्याकडे क्षणभर पाहतच राहिला. अभिजीतने पुढे होऊन तिचा हात आपल्या दणकट हातात गच्च पकडला. अनघाने चमकून पाहिले. कोणी एवढा आपला हात दाबून धरला आहे? तो समोर देशमुख सर. अशा पाहत राहू नका. चटकन माझ्यासोबत बाहेर पडा. हात सोडवून घेण्याचा प्रयत्न करू नका. नाहीतर ह्या गर्दीतून बाहेर पडायला तुम्हाला फार त्रास होईल. सारे विद्यार्थी तुमच्यावर बेहद खूश आहेत. अजिंक्यपद तुमच्याचमुळे मिळाले आहे ना? प्रत्येकजण तुमचे अभिनंदन करण्यासाठी धडपडतो आहे. त्यांचे बरोबर आहे. पण तुम्हाला विश्रांतीची, मोकळेपणाची आवश्यकता आहे. येणार ना माझ्याबरोबर? अभिजीतने मनातले सर्व झटक्यात बोलून दाखवले. त्याचे अगदी खरे होते. प्रथम मानसिक दडपण आणि नंतर खेळताना पडलेला ताण यामुळे खरोखरी ती दमली होती. तो थकवा आता तिला जाणवू लागला. यांचे बरोबर आहे. आपल्याला आता मोकळेपणाची आवश्यकता आहे. तिने अभिजीतला मानेनेच होय म्हणून सांगितले. अनघाचा हात घट्ट पकडून पुढे येईल त्याला रेटत अभिजीत तिला घेऊन क्षणभर भराभर भराभर चालू लागला. गर्दीतून त्याने तिला बाहेर काढले. सुरक्षित जागी आल्यानंतर तो तिला म्हणाला, आज तुम्ही फार उत्कृष्ट खेळलात त्याबद्दल हार्दिक अभिनंदन. तसेच आपल्या कॉलेजला अजिंक्यपद मिळवून दिल्याबद्दल या कॉलेजचा प्रोफेसर म्हणून तुमचे आभारही मानतो. त्याने अनघाचा हात सोडला.
आभार कसले मानता आहात? सरांचा आशीर्वाद आणि तुमच्या शुभेच्छा यामुळे. तिचे वाक्य अर्धवट राहिले. क्लेराला घेऊन रवी तिथे आला होता आणि अनघाशी खुशीत बोलू लागला. अनू, काय बेहतरीन खेळलीस आज तू. हे बघ, टाळ्या वाजवून वाजवून माझे हात लालेलाल झालेत. करमरकरसरांनीही तिचे आणि तिच्या सर्व प्लेयर्सचे कौतुक केले. अनघा, आज तुझा खेळ पाहून मी कृतार्थ झालो. माझी शिष्या एवढे सुंदर खेळतेय हे पाहून आनंदाने बेहोश झालो. किती सहज सुंदर एकेक फटका मारत होतीस. त्या अमिता बॅनर्जीला मारलेला तुझा तो स्क्वेअर कट पाहून विश्वनाथच्या स्क्वेअर कटची आठवण झाली. डोळ्यांचेच पारणे फेडलेस तू. बक्षिसाची ढाल घेताना तिचे बरेच फोटो घेण्यात आले. अनघा या साऱ्या कौतुकाने बहरून गेली, मोहरून गेली. आपल्या लेकीचा पराक्रम रवीकडून ऐकताना नाना आई दोघांनाही अभिमान वाटत होता. अनघाचे झालेले कौतुक ऐकून स्त्रीसुलभ भावनांनी सुमतीबाईंनी मीठमोहऱ्याने तिची दृष्ट काढली. नाना मनातून चुकचुकत होते. आज अनुचा सामना बघायला आपण जायला हवे होते. दुसऱ्या दिवशीच्या बऱ्याच वर्तमानपत्रांत फोटोसहित तिचा पराक्रम आला होता. अनघा भोसले हिचा दमदार खेळ. अनघा भोसलेने विजयश्री खेचून आणली. अनघाचा तडाखेबंद तडफदार खेळ. कप्तानाला साजेसा खेळ. अनघा भोसलेच्या फटक्यांची आतिषबाजी. अनघा भोसलेला क्लेरा फर्नांडिसची उत्तम साथ अशा वेगवेगळ्या मथळ्यांखाली तिच्या खेळाचे कौतुक छापून आले होते. अनघाने आज कॉलेजच्या गेटमध्ये पाऊल टाकल्यापासून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत होता. पहिल्या पिरियडला देसाई मॅडमने तिला म्हटले, हार्टी काँग्रॅच्युलेशन्स मिस अनघा. आणि त्याच वर्गातील समस्त विद्यार्थ्यांनी बेंच वाजवून, टाळ्यांचा टाळा वाजवून मॅडमला साथ दिली होती. Thanks madam, thank you my friends. प्रत्येक ठिकाणी याच पुनरावृत्ती होत होती. कॉलेज सुटले तिच्या सर्व मैत्रिणी पोर्चमध्ये तिची वाट पाहत उभ्या होत्या. आज क्लेरासुद्धा रुबाबात होती. अनघाप्रमाणे तिचेही कौतुक सर्वत्र चालले होते. अनघा येताच शीलाने तिचा हात हातात घेत म्हटले, अनू, काल तू आम्हाला दुर्मिळ झाली होतीस. क्लेरा आणि तू, तुम्ही दोघींनीही आपल्या ग्रुपची कॉलर एकदम ताठ केली हं. आम्हाला सर्वांना खूप खूप आनंद झाला आहे. चला गं, आपण आपला आनंद कॅन्टीनमध्ये साजरा करू. सर्वांची पावले कॅन्टीनकडे वळली.
अनघाची भिरभिरती नजर देशमुख सरांना शोधत होती. आज आल्यापासून ते कुठेच दिसले नव्हते. लायब्ररीतही असतील काय? हो, नक्कीच असणार. अनघा चटकन बोलून गेली. ए तुम्ही चला कॅन्टीनकडे, मी आलेच एवढे पुस्तक चेंज करून. सर्वांनी होकार दिला. अनघा लायब्ररीकडे चालू लागली. अभिजीत लायब्ररीत आजची वर्तमानपत्रे वाचत बसला होता. आज कॉलेजात येताना त्याने एका पेपर स्टॉलवर तेथे प्रसिद्ध होणारी सर्व वर्तमानपत्रे खरेदी केली होती. आता निवांत बसून तो प्रत्येक पेपरमधील एक एक बातमी वाचत होता. क्रिकेटची. अनघाच्या प्रशंसेची. अनघाने पुस्तक बदलण्यासाठी दिले. लायब्ररीमध्ये बसलेल्या मुलांचा घोळका तिला पाहताच उठून तिच्याजवळ आला आणि त्यांनी एकच हलका सुरू केला. काँग्रॅच्युलेशन्स, काँग्रॅच्युलेशन्स. आणि या आवाजाने अनघाचे कौतुक वाचण्यात मग्न झालेल्या अभिजीतचे त्या घोळक्याकडे लक्ष गेले. अनघा प्रत्येकाला हसून thank you म्हणत होती. अभिजीतच्या मनात विचार येऊन गेला. बोलावे का हिच्याबरोबर? नकोच. कालचा क्षण आगळा होता, वेगळा होता. तिच्या आनंदाचा होता. होय, म्हणूनच कदाचित तिने आपण तिला हात धरून गर्दीपासून बाहेर काढले तरी हरकत घेतली नाही, रागावली नाही. पण आता आपण होऊन तिच्याबरोबर बोलायला जायचे आणि ती कुणीतरी फटकन बोलायची. नकोच. त्यापेक्षा न बोललेलेच बरे. त्याने तिच्याकडे पाहिले. तिची नजर त्याच्यावर स्थिर झाली होती. अभिजीतने सावकाश आपली नजर खाली घेतली आणि तो पुढे वाचू लागला. अनघा कालच्याप्रमाणे आजसुद्धा सर्वांनी केलेल्या कौतुकामुळे आनंदाच्या उत्तुंग शिखरावर होती. पण आता त्याने तिच्याकडे फक्त एक दृष्टिक्षेप टाकला. साधे स्माईलही नाही. त्याच्याचसाठी तर ती इथे आली होती. आणि त्याची ती अपरिचितासारखी नजर पाहून अनघा शिखरावरून खाली कोसळली. हाच ना तो कालचा? काल किती गोड बोलला. सर्वांसमक्ष आपला हात पकडून आपल्याला गर्दीतून बाहेर काढले आणि आता? अगदी अनोळखी झाला. असे का? हं, काल त्याच्यातला प्रोफेसर जागा झाला असावा. त्यामुळे आपल्याला गर्दीतून बाहेर काढणे त्याने त्याचे कर्तव्य मानले असेल. धाड धाड विचारांचे चक्र गोल फिरत राहिले. तळात बसलेल्या अनघाचा राग उफाळून वर आला आणि त्या रागातच ती अभिजीतकडे वळली. त्याच्याजवळ उभी राहत अनघा रागाने पण हळू आवाजात म्हणाली. मी यू ही काय तुमची वागण्याची पद्धत झाली का? का का असे का वागता? काल माझा मोठा सन्मान केलात ते तुम्हीच होता ना? आणि आता हा असा अपमान? तुम्हाला दाखवून द्यायचे आहे का तुमच्याबरोबर कोण बोलण्याची माझी वैयक्तिक लायकी नाही? काल मी क्रिकेटची कॅप्टन होते. त्यामुळे कदाचित त्या गुणांचा तुम्ही सन्मान केला असेल. आणि आज केवळ अनघा भोसले आहे म्हणून अपमान? तुम्ही फार फार घमंडी आहात. स्वार्थी. तुमचीच माझ्याबरोबर बोलण्याची इच्छा नाही हे दाखवू नका. मलासुद्धा तुमच्याबरोबर बोलण्याची इच्छा नव्हती. नाही. तुम्ही सर्वांचे आवडते असाल पण मला बिलकुल आवडत नाही. डॅमिट. अभिजीतही रागाने म्हणाला. तुम्हाला काय वाटले तुम्ही सर्वांच्या, विशेषतः मुलांच्या आवडते आहात? पण मलाही तेच सांगायचे आहे. तुम्ही मला मुळीच आवडत नाही. तुम्ही काढलेला निष्कर्ष अगदी बरोबर आहे. तुमच्याबरोबर वैयक्तिक बोलण्याची माझी इच्छा नाही, समजले? बोलावले नव्हते पण आलात. आता जाऊ शकता. अभिजीतचे हे शेवटचे वाक्य अनघाला फार टोचले. ती झपाट्याने तेथून निघून गेली. त्याच्याकडे एक जळजळीत नजर टाकून अभिजीतने टेबलावरील वर्तमानपत्रे पाहिली. त्याला स्वतःचा राग आला. का म्हणून घेतली ही वर्तमानपत्रे आपण? तिचे कौतुक वाचायला? आता मला काही एक वाचायचे नाही. गेली उडत. स्वतःला कोण समजते कोण जाणे. अभिजीत लायब्ररीच्या बाहेर पडला. पण त्या वेड्याला एवढे समजले नाही की ही का रागावली आपल्यावर? आपण बोललो नाही म्हणूनच ना? म्हणजेच तिची इच्छा आपण बोलावे अशी होती. पण प्रोफेसर महाशय रागाच्या भरात क्षुल्लक विचार करूच शकले नाहीत. त्यामुळेच विझत आलेल्या निखाऱ्यावरती राख उडाली होती. पुन्हा एकदा ठिणगी पेटली होती. दोघेही जवळ येता येता पुन्हा दूर गेले होते. फ्रेंड्स, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि भाग आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि नातं मनाचं या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.